सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री आणि नाशिकच्या सिन्नर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना नाशिक कनिष्ठ न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा सुनावत 50 हजारांचा दंड ठोठावला आहे. माणिकराव कोकाटे यांनी 1995 साली नाशिकच्या कॅनडा कॉर्नर या उच्चभ्रू परिसरात मुख्यमंत्री गृहनिर्माण योजना या सरकारी कोट्यातील फ्लॅट घेत असताना त्यांचं उत्पन्न 30,000 रुपयांपेक्षा कमी असल्याचे निकष पूर्ण करण्यासाठी उत्पादनाचा खोटा दाखला सादर केलेला होता. या प्रकरणी तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी विश्वनाथ पाटील यांनी या प्रकरणात नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला होता. याच गुन्ह्याचा आज निकाल देताना कोर्टानं माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवलेला आहे.
हे जे आहे ना मिस्टर विश्वनाथ भास्कर पाटील, हे ॲडिशनल कलेक्टर होते ULCचे. महाराष्ट्र शासनातर्फे त्यांनी फिर्याद दाखल केली होती. हे जे गव्हर्नमेंटचे 10% रिझर्व कोट्यातले मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाही आहे मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते. त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे 10 साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून 2-2 वर्ष शिक्षा आणि 50-50 हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे. ही तक्रार जी आहे ती 97 सालातली होती.
तक्रार कोणी केली होती?
इवन म्हणजे त्याच्या प्रायर टू 2 इयर्स म्हणजे 95 सालात हे जे आहे हे सगळी प्रोसिजर झालेली होती. आणि ही जी तक्रार आहे शासनातर्फे भास्कर पाटील म्हणून जे होते ॲडिशनल कलेक्टर होते ULC डिपार्टमेंटला, त्यांनी ती सर्व इन्क्वायरी करून यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केलेली होती.
इतकंच नाही तर कोर्टाने माणिकराव कोकाटे, त्यांचे बंधू विजय कोकाटे आणि त्यांच्या इतर 2 साथीदार पोपट सोनवणे, प्रशांत गोवर्धने यांना दिलेले एकूण 4 फ्लॅट अपिलांची मुदत संपल्यानंतर जप्त करण्याची कारवाई करण्याचेही आदेशित केलेलं आहे. कोकाटे यांनी त्यांच्या भावासह त्यांचे इतर 2 सहकारी यांचेही 2 फ्लॅट असे एकूण 4 फ्लॅट स्वतःच्या ताब्यात घेतल्याचंही चौकशीत समोर आलेलं होतं.
नंबर 1 जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे भाऊ जे आहे विजय शिवाजी कोकाटे ह्या दोघांना शिक्षा सुनावण्यात आली. आणि असाही आरोप होता की आरोपी नंबर 3 आणि 4 यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
पण मग आता हे जे 3 आणि 4 नंबरचे आरोपी आहेत, तर ते तिथे राहतात का त्यांचं घर पण यांच्याकडे?
नाही, ते नाही राहत. हे 1 नंबरचे जे आहे ना हेच त्याचा उपभोग घेतात.
दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर माणिकराव कोकाटे यांना 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. कोकाटे यांनी या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना या प्रकरणात आपण वरिष्ठ कोर्टात अपील करणार असल्याचं सांगितलंय.
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या 30 वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझा आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्याचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी?
हा, जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, पण जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्यात आणि जे 4 फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात घेतले.
नाही, तर त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकारी वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ शकतो.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊन जाईल.
होऊ शकतं ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपीलेट प्रोव्हिजन आहे. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे, तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
माणिकराव कोकाटे यांना शिक्षा सुनावत असताना कोर्टानं तब्बल 9 ते 10 साक्षीदार तपासले. यात माणिकराव कोकाटे यांनी ज्या कालावधीत आपले उत्पन्न कमी दाखवून सरकारी फ्लॅट घेतले त्यावेळी माणिकराव कोकाटे यांचं सरकारी उत्पन्न किती होतं याचे अनेक पुरावे न्यायालयासमोर मांडले. यात कोकाटे यांना साखर कारखान्यातून मिळणारे उत्पन्न, कोकाटे यांच्या नावावर असलेल्या शेतजमिनी, त्यातून येणारे उत्पन्न, बाजार समितीमधून येणारे धनादेश, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर असलेली घरे असे सगळे पुरावे न्यायालयात सादर केले. आपल्याला राहायला घर नाही आणि आपलं उत्पन्न केवळ 10,000 रुपये आहे हे सरकारी कोट्यातील फ्लॅट घेण्यासाठी असलेले निकष कोकाटे यांनी दाखवले होते. कोकाटे यांनी जे फ्लॅट 30 वर्षांपूर्वी अवघ्या 170 रुपये स्क्वेअर फूट या दरानं घेतले होते त्या सगळ्या फ्लॅटची आत्ताची किंमत 4 ते 5 कोटी रुपयांच्या घरात आहे. मात्र आता या सगळ्या प्रकरणामुळे कोकाटे यांच्या अडचणी वाढल्या असून त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.